ते प्रसन्न शेट्टी आहेत.
आपण थोडं बाहेर आला तर.
आतमध्ये येतात. या या शिवानी, आणि पहिलं वर्ष आहे. भारतामध्ये पहिल्यांदाच मुलींना अलाउड होतं मध्ये मुलगी सिलेक्ट झाली.
दुपारी बारा ते दोनच्या दरम्यान कुठल्याही आजूबाजूच्या मंदिरामध्ये जाऊन
स्मशान मारुती आहे, श्री गणेश मंदिर आहे, आरती प्रसाद आहे, असं
जय श्रीराम.
पुढे आणखी घर दिसते काय?
मंदिरात येऊन वहा.
कळलं ना तुला काय म्हणलं तर?
सोनीला सांग दिवे लाव अक्षदा कर म्हणून सांग सोनीला, करेल ती.
आहे का? मला आता मी तर पहिल्यांदाच येतो या एरियात, इकडल्या भागात.
थांब थांब दीदी, थांब, मला जाऊ दे पुढे, मला पुढे जाऊ द्या.
आणि दिवे लावायचे घराला आज आणि उद्या, माहिती आहे ना तुला सगळं?
बाहेर बाहेर
उजव्या हाताने घे.
दिवे लाव, रांगोळी काढ. काय प्रतीक्षा? हो हो, रांगोळी तर काढती, दिवे लावजो.
हो या ना.
नाही नाही, एक
जय श्रीराम.
सासूबाईला सांग पेपरमध्ये
ही अक्षत मंदिरात मंदिरात नेऊन व्हायची. हं? सडा, रांगोळी, दिवे, लाइटिंग, उद्या दिवाळीसारखं साजरं करा. हं?
अरे वा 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 वा, चलो क्या बात.
रोल. अं, काय सांगाल, आज आपण अक्षय वाटत आहे, कसं आपण लोकांना आवाहन करता?
जय श्रीराम. मागच्या पाचशे वर्षापासून आपण जो काही लढा दिला होता त्याला यश आलेलं आहे आणि मागच्या वर्षी आम्ही राम जन्मभूमीनिमित्त निधी संकलन भरपूर केलं आहे. आपल्या संभाजीनगरातल्या महेशनगर भागामधून जवळपास साडेबावीस लाख रुपयाचा निधी आपण दिला होता आणि मागच्या एक महिन्यापासून अक्षता वितरणचा कार्यक्रम चालू आहे. घरोघरी आम्ही जात आहोत. आमची सर्व टीम आहे, यात महिला, पुरुष, बाल आमच्यासोबत आहेत आणि अं, साधारण समाज, पूर्ण समाजाने खूप स्वागत केलं आहे. खूप आनंद सगळ्यांना झालेला आहे आणि उद्या अगदी आजपासूनच दिवाळीचा उत्सव सगळीकडे सुरुवात झालेला आहे.
काय नाव?
मी पुरुषोत्तमदास धूत.
अक्षता आलेला आहे, आपण कसा हा उत्सव साजरा करणार आहे?
मला अतिशय आनंद झाला की अ, श्रीराम प्रभूंच्या माझ्या घरी अक्षता आल्या आणि या निमित्ताने तुम्ही सगळे आमच्या घरी आले आणि हा म्हणजे खरा आमच्यासाठी दिवाळीसारखा सण सा आहे आणि मला खूप अतिशय आनंद आहे. दिवाळीसारखा सण अ, जसं आपण आनंदाने घरामध्ये गोडधोड करतो आणि अ, सगळ्यांशी प-
बोला ना, बोला ना.
हा, रांगोळी रांगोळी काढणे, दिवे लावणे आणि लाइटिंग वगैरे सगळ्यांना आणि सगळ्यांना या आनंदामध्ये सहभागी करून घ्यायचं आहे, हेच आपलं कर्तव्य आहे.
काय नाव?
अनिल बोर्डे.
आणि कसं वाटतं आपल्याला?
अहो, भाग्यच आमचं. मी खूप दिवसापासून वाट बघत होतो ऍक्च्युली, किंवा म्हटलं या औरंगाबादमध्ये येतंय की नाही अक्षता असं मला वाटलं होतं, पण आल्यात, मला खूप आनंद झाला आहे.
हा उत्सव कसा साजरा करणार आपण आता?
हा उत्साह ना असं बडे जावाने नाही करायचं, मनातून करायचं. त्यामुळे माझ्या मनात श्रीराम आहे, त्याला मी पूजणार आहे आणि मनातूनच अयोध्येला पोहोचणार आहे. आम्ही पाच दिवस काढूनच ठेवले.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय नाव आपलं?
मी राजन अहिरे पाटील.
नाव सांगा.
सांगाल आपण सध्या आपल्याकडे अक्षर आलेले आहे, आपण कसा साजरा करणार आहात?
हा, ह्या मी हा अक्षदा राम मंदिरामध्ये घेऊन जाणार आणि ठेवणार तिथं आणि उत्सव दिवाळीसारखा साजरा करणार.
आम्हाला खूप आनंद झाला आहे.
आम्हा हा मला खूप आनंद झालेला आहे आम्हाला.
काय नाव आपलं?
हं?
नाव काय आपलं?
वर्षा.
वर्षानंतर आपल्याला राम भूमीचा आनंद घेता येऊ लागलेला आहे, म्हणून आम्ही सगळ्यांना विनंती केलेली आहे, आपण सगळेजण दिवाळी साजरी करूया आणि आनंदामध्ये सहभागी होऊया. आनंद
पाचशे वर्षाची पूर्वी दिवाळी म्हणजे कसं?
दिवाळी म्हणजे प्रत्येकाने आपल्या आपल्या घरोघरी दिवे लावायचे, प्रत्येकाने आपल्या घरी रामाचा ध्वज लावायचा, झेंडा लावायचा आहे आणि सगळ्यांनी आनंदाने उद्या मंदिरामध्ये जाऊन अक्षदा टाकायच्या आहेत, मिरवणूक काढायच्या आहेत आणि राम जन्मभूमी हे होऊ लागलेली आहे, उद्यापासून ओपन होऊ लागली आहे सगळ्यांसाठी, तिचा उत्सव सगळ्या पूर्ण राष्ट्राने मानायचा आहे.
आपलं नाव?
माझे नाव अनंत मोताळे, अं, मी इथला नागरिक आहे बसई नगरमध्ये. आम्ही आज पूर्ण औरंगाबाद शहरामध्ये सगळ्या एरियामध्ये अक्षदा वाटपाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे एक तारखेपासून. परंतु आज आम्ही बौद्ध वस्तीमध्ये, मुस्लिम वस्तीमध्ये अक्षदा वाटप केलेलं आहे आणि आमचा उद्देश असा आहे की आपल्याला या कार्यक्रमामध्ये सगळ्यांना सहभागी करून, सगळ्या जाती धर्मांच्या लोकांना सहभागी करून घ्यायचं आहे. म्हणून आम्ही आज बौद्ध वस्तीमध्ये जाऊन घरोघरी अक्षदा वाटप केल्या आणि सगळ्यांना विनंती केली की उद्या आणि आज दोन दिवस आपण सगळ्यांनी दिवाळी साजरी करायची आहे. कारण ही दिवाळी साधी दिवाळी नाही आहे, ही दिवाळी आपल्या देशावर पाचशे वर्षानंतरची दिवाळी आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी दिवाळी.
काय सांगाल ताई, आपण आता घरोघरी अक्षता देत आहे, कसा प्रतिसाद मिळत आहे?
नमस्कार. अ, जेव्हा जेव्हाही आम्ही घरोघरी गेलो तर तिथे नक्कीच स्वागत झालं आहे. आता आम्ही अ, ज्या अ, वाड्यातून आम्ही आलो तिथे देखील लोकांनी भरपूर स्वागत करून पत्रिका आणि अक्षता वाटून आणि दिवाळीसारखं आम्ही उद्याचा प्राणप्रतिष्ठेचा दिवस साजरा करू असं लोकांनी अनुमोदन दिलेलं आहे.
नागरिकांना काय आव्हान?
नागरिकांना आम्ही आवाहन करू की नक्कीच उद्याचा दिवस हा आपल्या स्वप्नपूर्तीचा दिवस आहे आणि ह्या दिवसाला आपण साजरं करताना दिवाळीसम दिव्या दिवे, रांगोळी आणि एक हसतमुखाने आपण अ, त्या सणाला साजरा करावा असं मी आवाहन करेन नक्कीच. मी तृप्ती रोंघे परळकर.